लोकसभेची निवडणूक ही आता उमेदवारांची राहिली नसून ही निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी होतीये. शेतकऱ्यांसह बेरोजगार, कामगार आणि सर्व वंचित घटकांकडे दुर्लक्ष करून सत्तेचा माज चढलेल्या भाजपाला खाली खेचण्यासाठी जागरूकपणे मतदान करावं असं आवाहन MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांनी इथं बोलताना केलंय.
Jalna Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ शहरातील जुना Jalna भागातील पाठक मंगल कार्यालयामध्ये रविवारी दुपारी आयोजित करण्यात आलेल्या व्यापक बैठकीमध्ये मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती माजी मंत्री आमदार राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, जिल्हा प्रभारी नामदेव पवार, माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया, आमदार वजाहत मिर्झा, शिवसेना जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसार देशमुख, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, ॲडव्होकेट मुजाहिद खान, शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शेख मेहमूद, राजेंद्र राख, गणेश राऊत, नंदाताई पवार, नंदकिशोर जांगडे, बाला परदेशी, शेख नबी सिपोरकर, संजोग हिवाळे, दिनकर घेवंदे, वसंत जाधव, वैभव उगले, सय्यद जावेद आदींची यावेळी उपस्थिती होती.
फॉर्म भरने तक हमारा आप और हम जो यहाँ बैठे ऊपर, ये फॉर्म भरने तक कल्याण काळे के साथ थे और फॉर्म भरने के बाद जो नीचे बैठी जनता जिन्होंने ये इलेक्शन अपने हाथ में लिया। सूफी साहब का एक शेर मुझे याद आ रहा है, न जाने कब फिजा में बहार आ जाएगी, ये तकदीर बदलने का कोई मौसम नहीं होता। अगर कल्याण काळे लकी दिखता आंबेडकर की हमारी वही बात हो रही थी कि आंबेडकर बोल रहा था मैं मांगा तो अच्छा रहता, तू मांगे तो अच्छा रहता। तो हमको समझ में नहीं आया कि ऐसा इतना वातावरण MAHARASHTRA में कांग्रेस, आप बोले थे ना, लेकिन मैं कबूल कर रहा हूँ मेरी गलती हुई बोल के। आप विड्रॉल का बेटा भी चले गया, नहीं तो देखते थे। पर देखिए मैं आपको बोलता हूँ कि अभी पूरे MAHARASHTRA में नहीं, पूरे देश के अंदर वातावरण भाजपा के खिलाफ है। हमारे पास पूरे 134 जाति Jalna के अंदर 134 जातियां, छोटी छोटी जातियां है। लोधी समाज जो क्षत्रिय समाज से बिलोंग रखता है, हमारा क्षत्रिय बरवार समाज जो राजपूत समाज से बिलोंग रखता है। हमको कभी ऐसा न लगा कि ये समाज कांग्रेस वोट करे, आज तक वोट किया नहीं। लेकिन कल हम लोग, मैं और मेरे सब सहकारी मित्र प्रचार में घूम रहे थे, लोधी समाज के कुछ लोगों का मुझे फोन आया कि हमको मुझे मिलना है। मैं बोला ठीक है आप आ जाइए। मैं बोला क्या बात है? बोले हमारा ऑल ओवर इंडिया के अंदर जितना भी राजपूत समाज है, राजपूत समाज के जितने भी सब कास्ट है, सब ने भारतीय जनता पार्टी के ऊपर बहिष्कार करने का ऐलान किया है और हम पहली बार लोधी होके बरवार होकर पहली बार कांग्रेस वोट मारने वाले हैं।
आणि त्यांना आमच्या खूप शुभेच्छा आहेत की त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनी नक्कीच मोठं व्हावं अशी माझी एक मित्र म्हणून त्यांना मनापासून शुभेच्छा. आज ते आपल्या जिल्ह्यामध्ये आले, आम्हाला इथून जाफराबादला जायचं, म्हणून मी म्हणत होतो की जास्त कोणालाच बोलू देऊ नका, नानाभाऊंनाच बोलू द्या.
पण मी दोन दोन मिनिटात एवढंच सांगेन की मित्रांनो, आता आपल्या दोन्ही वक्त्यांनी सांगितलं, ही लढाई आहे ना, ही लढाई खऱ्या अर्थाने आता उमेदवार वगैरे फार दूर राहिले. उमेदवारांपेक्षा ही लढाई आहे की आज आपण जे अनुभवतोय सध्याच्या सरकारमध्ये, केंद्र राज्य सरकारमध्ये एक प्रकारची हुकुमशाही अनुभवतो. ही हुकुमशाही नाही पाहिजे आपल्याला, लोकशाही पाहिजे का हुकुमशाही पाहिजे?
खोटा बोलणारा माणूस त्यांनी पुढे आणला आणि 10 वर्ष देशाला विकण्याशिवाय दुसरं काय केलं? आणि प्रधानमंत्रीच्या खुर्चीवर बसून, त्या संविधानिक पदाच्या खुर्चीवर बसून त्या प्रधानमंत्री पदाची गरिमा संपवणारा नेता त्यांनी खोटं बोलून निर्माण केला. त्यांच्याजवळ कोण आहे? काँग्रेसजवळ जमिनीवर काम करणारा नेता आहे. राहुल गांधींजीने ते सिद्ध करून दाखवलं. या युगात कन्याकुमारी ते काश्मीर पैदल चढून या देशाच्या शेतकऱ्यांचं दुःख समजलं, गरिबांचं दुःख समजलं, महिलांचं दुःख समजलं, तरुणांचं दुःख समजलं आणि त्या पद्धतीचं गॅरंटी या देशाच्यासाठी करून दिलेली आहे. ज्या पक्षाजवळ स्वतःचा कुठली भूमिका नाही, खोटं बोलण्याशिवाय दुसरं काही नाही, देशाचं संविधान आणि लोकशाही संपवण्याचं काम केलं जात असेल तर रावसाहेब दानवेंना म्हणा की आता तुमचंच खोटं बोलणं लोकांनी ओळखलेलं आहे, तुमच्यावर आता कुणाचा विश्वास नाही आणि म्हणून आता तुम्हाला सत्तेच्या बाहेर गेल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. आणि लोकांनी मानस केलेला आहे. लोकशाहीमध्ये जनता मोठी होते, जनतेला ज्या पद्धतीने गृहीत धरून तुम्ही जी भूमिका घेतलेली होती त्या भूमिकेला आता लोक उत्तर देताना आपण पाहतोय. उद्धव ठाकरे साहेबांना म्हणत होते की आम्ही तुमच्या अडचणीच्या काळात कामात येऊ. खरं तर या राज्यातला शेतकरी ज्या पद्धतीने अडचणीत आलेला आहे, रोज आत्महत्या करताय, त्यांच्याबद्दल एक शब्द पण बोलायला नरेंद्र मोदीला वेळ नाही.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.